आज मकर संक्रांती सणानिमित्त राज्यभरातून हजारो महिलांनी विठ्ठल मंदिरामध्ये मोठी गर्दी केली. महिला भाविक आज पहाटेपासून ताटामध्ये हळद, कुंकू, तिळगुळ आणि शेतात आलेले ऊस, बोर, गाजर, हुरडा या सर्व प्रकारची धान्य आपल्या विठुरायाच्या चरणी अर्पण करण्यासाठी मंदिरामध्ये मोठी गर्दी केली होती. शेतात आलेले पहिले पीक देवाच्या चरणी अर्पण करण्यासाठी विठ्ठल मंदिरामध्ये भाविकांनी मोठी गर्दी केली होती. शेतामध्ये आलेले पहिले पीक हे विठ्ठलाच्या चरणी अर्पण केल्यानंतर पुढील वर्षामध्ये शेतामध्ये भरपूर आणि भरघोस पीक येऊन शेतकऱ्यावरील दुष्काळाचे संकट संपून जाते, असे या शेतकरी महिलांची भावना असते. मंदिरात आज विठुरायाला आणि रुक्मिणी मातेला दागिन्याने सजवण्यात आले असून विठ्ठल रुक्मिणी गाभाऱ्यात आकर्षक फुलांची सजावट आणि भाज्यांची सजावट देखील करण्यात आली होती. रुक्मिणी मातेला नवधान्याचे वाण अर्पण करीत महिला इतर सवाष्ण महिलांना हे वाण देतात. मंदिर समितीने आज खास महिलांसाठी दर्शनासाठी वेगळी व्यवस्थाही केली होती. सुवासिनींनी महिलांनी एकमेकींना वाण देऊन मकर संक्रांतीचा सणही साजरा करण्यात आला. रुक्मिणी मातेला ओवाळल्यानंतर तसेच देवदर्शन झाल्यानंतर महिलांनी मंदिरामध्ये फुगड्याचा ठेकाही धरला आणि आपला आनंद व्यक्त केला. मकर संक्रांतीला अखंड सौभाग्याचा वसा घेण्यासाठी परंपरा पंढरपूरमध्ये आहे. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी लाखेचा चुडा हा शुभ मानला जातो व प्रत्येक भाविक महिला ही आपल्या हातामध्ये परिधान करताना दिसून आल्या.